नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, वर्ग सहावी सराव संच 33 यामध्ये नफा तोटावर आधारित उदाहरणे आहेत. यात पहिलं उदाहरण आहे, मगनलालने 400 रुपयाची पॅन्ट 448 रुपयांना विकली, 200 रुपयांचा शर्ट 250 रुपयांना विकला, तर यापैकी कोणता व्यवहार अधिक फायदेशीर झाला? पहा, आपल्याला निव्वळ नफा दोघांचा काढून हे चालणार नाही, तर आपण आता ह्या दोन व्यवहारांसाठी दोन जागा करू, मधोमध थोडीशी रेष ओढून घेऊ. या ठिकाणी पॅन्टचा व्यवहार करू आणि या बाजूला शर्टचा व्यवहार घेऊ आपण. पहा, 400 रुपयाची पॅन्ट खरेदी किंमत काय होती? ख की बरोबर 400, विक्री किंमत 448, म्हणजे विक्री किंमत जास्त आहे, म्हणजे निश्चितच काय झाला, नफा झाला. नफा बरोबर विक्री किंमत वजा खरेदी किंमत, म्हणजे 448 वजा 400 बरोबर 48 रुपये. नफा किती झाला? 48 रुपये. आता शर्टच्या व्यवहारात बघू. खरेदी किंमत 200 रुपये, शर्टची खरेदी किंमत बरोबर 200 रुपये आणि विक्री किंमत किती आहे? 250 रुपये. या ठिकाणी सुद्धा काय आहे, विक्री किंमत जास्त आहे म्हणजे नफा झाला. वस्तू जास्त रुपयाला विकली गेली म्हणजे आपल्याला जास्त पैसे आले. 250 विक्री किंमत, 250 वजा 200, आता डबल सूत्र लिहित नाही मी, म्हणजे नफा किती झाला तर 50 रुपये या व्यवहारात. आता इथं 50 रुपये झाला, 48 रुपये झाला, परंतु इथं 400 रुपये भांडवल होतं खरेदी किंमत, इथं 200 होतं, म्हणजे आपल्याला एक्झॅक्ट करेक्ट असं समजणार नाही की कोणता व्यवहार फायदेशीर झाला. त्यासाठी आपल्याला या दोन्हीचा शेकडा नफा हा काढावा लागेल. मग शेकडा नफा कसा काढता येईल, तर खरेदी किंमत किती होती पहा, 400 रुपयावर 48 रुपये नफा झाला, तर 100 रुपयावर म्हणजे शेकडा x रुपये नफा आपण मानू. मग हे प्रमाणच्या उदाहरणात घेऊ आपण. x भागिले 100 बरोबर पहा 100 रुपयाला x रुपये नफा. आता इथं भांडवल किती घातलं होतं, 400 रुपयावर 48 रुपये नफा आलेला आहे. याचा तिरकस गुणाकार आपण केला, x गुणिले 400 बरोबर 48 गुणिले 100 ही पद्धत करता येते आपल्याला, किंवा हा तिरकस गुणाकार जर करायचा नसेल तर अजून एक पद्धत सांगतो. मग हे इकडं गुणाकारात आहे ती तिकडं भागाकारात जातं. या दोन्ही बाजूला 100ने गुणाकार करू, म्हणजे इथं फक्त एक्स राहतं. एक्स भागिले 100 बरोबर 48 भागिले 400 आहे. या बाजूला गुणिले 100, या बाजूला गुणिले 100. समीकरणाच्या दोन्ही बाजूला 100ने आपण गुणाकार केला. इथे 100 1 100, 100 1, एक्स बरोबर आलं. आता हे दोन शून्य कटले, हे दोन शून्य कटले, खाली काय राहिले? 4 राहिले. 4 आपण 48ला भाग घालू. 4 1 4, 4 2 8, 12 आले. एक्स बरोबर 12, म्हणजे काय आलं हा 12? पहा, शेकडा नफा, शेकडा नफा बरोबर 12% लिहितो आपण. इथं या व्यवहारामध्ये 12% नफा झाला. आता या व्यवहारात किती टक्के नफा झाला आपण पाहूया. म्हणजे खरेदी किंमत 200 रुपये असताना 50 रुपये नफा झाला. जेव्हा खरेदी किंमत 100 रुपये असेल तेव्हा आपण ए रुपया नफा होईल असे पकडू. मग याचं समीकरण घेऊ, समीकरणात मांडू. म्हणजेच 100 रुपयाला ए रुपये नफा बरोबर याच्या प्रमाणातच. हा प्रमाण शब्दाचा अर्थ आपल्याला इथं खूप चांगल्या प्रकारे समजतो. 200 रुपयाला 50 रुपये नफा. आता या समीकरणाच्या दोन्ही बाजूला आपण 100ने गुणाकार करू, म्हणजे सोपं होऊन जातं, ते जास्त किचकट प्रक्रिया राहत नाही. हे समीकरण ठेवलं दोन्ही बाजूला, या बाजूला 100ने गुणाकार केला, या आता 100नेच का केला, कारण एला भागिले 100 आहे, म्हणजे काय होतं गुणाकार वेस्टमध्ये हे निघून जातं, 100 1 100. आता इथं आपण असं जरी केलं की इथं खाली काही नाही म्हणजे 1. आता हे दोन्ही अंश रूपात आहेत, 100 1 100, 100 दोन्ही 200, म्हणजे इथं या वरच्या बाजूला बी 100ने भाग घाला खालच्या, किंवा हे दोन शून्य काटा, हे दोन शून्य काटा 2 राहतं. आता 50ला 2ने भागव, बे एक बे, बे दोन्ही 4, 1 उरला, 1.0 म्हणजे 10 झालं, बे पंचे 10. ए बरोबर 25 हे टक्के आहे, म्हणजेच शेकडा नफा बरोबर 25%. पहा, निव्वळ झालेल्या नफ्यावरून आपल्या हे लक्षात येत नव्हतं. इथं 48 रुपये नफा झाला होता, इथं 50, परंतु भांडवल वेगवेगळी होती, त्यामुळे पॅन्टच्या व्यवहारात 12% नफा झाला आणि शर्टच्या व्यवहारात 25% नफा झाला, शेकडा 25 नफा झाला. म्हणजे आपल्या लक्षात आलं असेल कोणता व्यवहार अधिक फायदेशीर झाला. तर आपल्याला खाली लिहावं लागेल असं, शर्टचा व्यवहार अधिक फायदेशीर झाला.
पहा, गणित अगदी सोपं आहे, पण आपल्याला त्याला पूर्ण पेज एवढं संपवावं लागलं. यानंतर दुसरं गणित. या सराव संच 33 मध्ये तीनच उदाहरणं आहेत, तिन्ही आपण पाहणार आहोत. रामरावाने 4500 रुपयास खरेदी केलेली कपाट 4950 रुपयास विकली, तर श्यामरावाने 3500 रुपयास खरेदी केलेले शिलाई यंत्र 3920 रुपयास विकली. यापैकी कोणाचा व्यवहार अधिक फायदेशीर झाला? इथं सुद्धा दोघांच्या व्यवहाराची तुलना आपल्याला करायची आहे. मग आपण या वहीचे दोन भाग करूया. इकडं रामरावचा व्यवहार आणि इकडे श्यामरावचा व्यवहार. पहा, मग रामरावने काय केलं, त्यांची खरेदी किंमत काय होती? कपाट खरेदी केलं होतं, कपाटाचा व्यवहार, आणि इथं शिलाई यंत्र हा व्यवहार केला होता. मग कपाटाची खरेदी किंमत होती 4500 रुपये, विक्री किंमत होती 4950 रुपये. पहा, विक्री किंमत जास्त होती. <coughs> मग यांना काय झाला? नफा बरोबर विक्री किंमत वजा खरेदी किंमत, कारण विक्री किंमत जास्त आहे तेव्हाच नफा होतो. मग विक्री किंमत किती? 4950 वजा 4500, शून्यमधून शून्य, एककामधून एक गेले, एक शून्य राहिले, पाचमधून शून्य गेले पाच उरले, नऊमधून पाच उरले गेले चार उरले, चारमधून चार गेले शून्य, म्हणजे काहीच नाही. 450 रुपये नफा झाला. या व्यवहारात किती नफा झाला त्यांना? 450 रुपये. आता श्यामरावनी काय केलं होतं? शिलाई यंत्र घेतलं होतं. त्यांची खरेदी किंमत किती होती पहा, खरेदी किंमत बरोबर 3500 रुपये, 3500 रुपये, आणि त्यांची विक्री किंमत 3920 रुपये, विक्री किंमत 3920 रुपये. म्हणजे इथं विक्री किंमत मोठी आहे, म्हणजे काय झाला? नफा झाला. पहा, तर नफा बरोबर विक्री किंमत वजा खरेदी किंमत हे सूत्र आहे.
मग विक्री किंमत किती? 3920 वजा खरेदी किंमत 3500 रुपये. पहा, एककामधून एकक काढू आपण, वजाबाकी करायला शून्य राहिले, शून्यामधून शून्य गेले, दोनमधून शून्य गेले, दोन उरले, नऊमधून पाच गेले, चार उरले आणि तीनमधून तीन गेले, शून्य राहिले. म्हणजे नफा यांना, श्यामरावांना नफा किती झाला तर 420 रुपये. यांना 450 झाला, यांना 420 झाला. परंतु यावरून आपण नाही सांगू शकत, कारण यांचं भांडवल 4500 रुपये होतं, यांनी एवढे रुपये लावले होते आणि श्यामरावांनी 3500 रुपये लावले होते. म्हणजे यावरून आपल्याला असं नाही निश्चित करता येणार की नेमकं कोणाचा नफा हा जास्त झाला. मग शेकडा नफा काढावा लागेल, शेकडा नफा बरोबर. तर तो काढण्यासाठी यांना 4500 रुपयावर 450 रुपये नफा झाला. 4500 रुपयावर 450 रुपये नफा झाला. मग शेकडा नफा काढायचा कसा? शंभरावर किती नफा, म्हणजे एका शंभरामध्ये किती नफा झाला असेल तो आपण एक्स मानू. मग याचं समीकरण मिळवू आपण, एक्स भागिले 100 बरोबर 4500 ला किती झाला 450 असं म्हणू. 100 रुपयाला एक्स नफा, त्याच प्रमाणात 4500ला 450 रुपये नफा. मग या प्रमाणानुसार आपण गणित काढू. समीकरणाच्या दोन्ही बाजूला आपण एक्स भागिले 100 गुणिले 100, दोन्ही बाजूला 100ने गुणू, बरोबर 4500, सॉरी 450, हे लक्षात राहू द्या, भागिले 4500 गुणिले 100. मग 100 एक 100, 100 एक 100, हे दोन शून्य कटले, हे दोन शून्य कटले. आता हे खाली राहिलं 45, वरी आहे 450. 45 एक 45, 45 एक 45, 45 0 0. मग एक्स बरोबर 10%. मग यांना नफा कोणाला? रामरावांना. रामरावांना शेकडा 10 नफा झाला, म्हणजे प्रति शंभरांना 10% नफा झाला असा त्याचा अर्थ होतो. आता यांचा नफा काढू आपण, श्यामरावांचा. त्यांना 420 रुपये नफा झाला, तो किती रुपयावर? पहा, 350 रुपयावर 420 रुपये नफा. तर शेकडा नफा काढायचा आहे, सॉरी 3500 रुपयावर, हं. तर 100 रुपयावर ए रुपये नफा झाला, ए मानू आपण, म्हणजे 100वर किती? 3500 रुपयावर 420. तर प्रति शंभरात नफा किती झाला? 100 याचा अर्थ होतो दर शंभरामागे नफा. आता यांना दर शंभरात 10 रुपये नफा झाला, कारण ह्यांचं भांडवल वेगवेगळं होतं. नफ्याची रक्कम जर आपल्याला जरी पाहिली तर त्यावरून लक्षात येत नाही, म्हणून आपल्याला प्रति शंभरातला नफा काढण्यासाठी या पद्धतीचा अवलंब करावा लागतो. पहा, 100 रुपयाला ए रुपये नफा, 3500 रुपयांना किती झाला? 420 रुपये नफा. मग समीकरणाच्या दोन्ही बाजूला आपण याच ठिकाणी 100ने गुणून घेऊया. एक पायरी खाली घ्यायला पाहिजे, तर ठीक आहे, काय हरकत नाही. आपण इथं 100 एक 100, हे 2 शून्य कटले, हे 2 शून्य कटले. आता खाली 35 आहे, वर 420 आहे, एकक स्थानी 0 आहे, 5 आहे. मग दोन्ही वरच्या आणि खालच्या संख्येला 5ने भाग जातो. 5 7 35, 5 48, किंवा 7 न गेला असता 7 5 35, 7 6 45, काय हरकत नाही. 5 48, उरले 2, 2 दशक 0 20, 5 चौक 20, 84 आलं. पहा, मग 7 न 7 1 7, उरला 1, 1 दशक 4 14 झालं, 7 दोन्ही 14, म्हणजेच ए बरोबर 12%. मग शामरावांना प्रति शेकडा 12 रुपये नफा झाला, मग किंवा मग असं 12% नफा झाला असं लिहू आपण, 12% नफा झाला. मग यांना 10% झाला, यांना 12% झाला. मग कोणाचा व्यवहार अधिक फायदेशीर आहे? तर शामरावांचा, कारण यांना शेकडा नफा जास्त झाला. शामरावांचा व्यवहार अधिक फायदेशीर आहे. इथं अधिक शब्द वापरावा लागेल आपल्याला, अधिक फायदेशीर आहे किंवा झाला. जसं गणितात प्रश्न विचारला त्याच पद्धतीनं हे एकच गणित आहे, पण दोन भागामध्ये आपण वेगवेगळं केलेलं आहे. एका खाली एक, तर म्हणजे मी हे एकासमोर एका केलं की हे तुम्हाला इथं दोन्हीची तुलना करून हे उदाहरण. आता तिसरं उदाहरण आपण घेऊ. हनीफने 50 सफरचंदाची एक पेटी 400 रुपयांना खरेदी केली. ती सर्व सफरचंदे त्याने 10 रुपयास एक याप्रमाणे विकली, तर त्याला नफा झाला की तोटा, आणि तो किती झाला? पहा, हनीफची काय होतं, 50 सफरचंदाची एक पेटी 400 रुपयांना, म्हणजेच खरेदी किंमत बरोबर किती रुपये होते? 400 रुपये. खरेदी केली ती सर्व सफरचंदे 10 रुपयाशी एक याप्रमाणे त्यांनी विकली. मग किती होती ती सफरचंद? 50 सफरचंदे 10 रुपयास प्रमाणे विकली, एक याप्रमाणे विकली. आता विक्री किंमत काढायची आहे.
म्हणजेच विक्री किंमत बरोबर 50 गुणिले 10, 50 सफरचंद विकले ना, 10 0 0, 10 5 50, 500 रुपये. पहा, मग नफा झाला का तोटा झाला? विक्री किंमत जेव्हा मोठी असेल तेव्हा काय होतो, त्याला नफा होतो. मग नफा बरोबर विक्री किंमत वजा खरेदी किंमत, खरेदी किंमत. विक्री किंमत किती? 500 रुपये वजा खरेदी किंमत किती? 400 रुपये बरोबर किती आले? 100 रुपये. नफा झाला. नफा बरोबर किती झाला? 100 रुपये. परंतु त्याला नफा कसा विचारला, किती टक्के नफा झाला हे विचारलेलं आहे, म्हणजे शेकडा नफा किती. मग पहा, खरेदी किंमत किती होती? 400 रुपयांना खरेदी केली. 400 रुपयांच्या खरेदी किमतीवर त्याला किती रुपये नफा झाला? 100 रुपये. तर किती टक्के म्हणजे शेकडा नफा किती? 100 रुपयावर किती झाला? एक्स रुपये. हा, 400 रुपयावर 100 रुपये नफा झाला, तर 100 रुपयाला प्रति शेकडा नफा एक्स रुपये नफा आपण मानू. मग पहा, ह्याची खरं म्हणजे समीकरण असं मांडायला पाहिजे होतं, 400 रुपयावर 100 रुपये नफा होतो, तर 100 रुपयावर किती म्हणजेच एक्स रुपये नफा होतो. यालाच आपण याच समीकरणाला फ्लिप करू शकतो किंवा इकडलं इकडे इकडलं इकडं पूर्ण समीकरण आपल्याला घेता येतं, काही फरक पडत नाही. पहा, मी खाली मांडतो, एक्स भागिले 100 बरोबर 100 भागिले 400. आता समीकरणाच्या दोन्ही बाजूला इथं एक्सची किंमत काढायची म्हणून आपण या दोन्ही बाजूला 100ने गुणाकार करू. 100 1 100, 100 1 100. आता पहा, 100 1 100, ह्या 400ला पण 100न भाग घातला, 100 4 400, किंवा मग हे 2 शून्य काढले असते तरी काही हरकत नव्हती. आता 4नं या 100ला भाग घालायचे, 4 म्हणजे अंशाला आणि छेदाला एकाच संख्येनं भाग घालायचं. खाली 4ला भाग घातला, 4 1 4, वर सुद्धा 4ने भाग घालायचे, 4 2 8, 9 10, 10 मधले 2 उरले इथं 2.0 म्हणजे 20, 4 5 20, किती आले? 25%. एक्स बरोबर 25 आलं. म्हणजेच हे 25 काय आहे? प्रति शंभरामधला नफा एक्स आहे, म्हणजेच शेकडा नफा हा काय झालेला आहे? 25 रुपये. किंवा हनीफला 25% नफा झाला.
असे आपण म्हणू. अशा पद्धतीनं हनीफला 25% नफा झाला. अशा पद्धतीनं हे उदाहरण आपण सोडवलेलं आहे. तर हा जो सराव संच होता, हा सराव संच 33, तीनच उदाहरणं होती, पण मोठी मोठी उदाहरणं होती. एका गणितात दोन गणितं समाविष्ट असल्यासारखे गणित होते. तुम्ही याचा सराव करा. अशा प्रकारची स्वतः उदाहरणं तयार करण्याचा प्रयत्न करा आणि एक तरी उदाहरण स्वतः तयार करून सोडवा, म्हणजे ते तुम्हाला आव्हान असेल आणि तुम्हाला हा भाग पूर्णपणे समजलेल. व्हिडिओ तुम्हाला आवडला, व्हिडिओला अवश्य लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्यापुढे जे बेल घंटीसारखं जे काळं दिसते त्याच्यावर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला प्रत्येक व्हिडिओ आपोआप मिळून जाईल. धन्यवाद.